नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Anganwadi I C D एसवर आधारित काही संगणकाविषयी महत्त्वाची प्रश्न उत्तरे. जर तुम्ही Anganwadi पर्यवेक्षिकेचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि हेच प्रश्न संगणकाविषयी याआधी जी प्रिव्हियस एक्झाम झाली होती त्या परीक्षेला हेच प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि वारंवार हेच प्रश्न विचारण्यात येतात. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरू करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही आपल्या या Gk वाली Madam चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपला पहिला प्रश्न आहे, सॉफ्टवेअरमध्ये असलेला बग हे एक प्रकारची काय असते? तर काय असते हे? सॉफ्टवेअरमध्ये असलेला बग हे एक प्रकारचे इरर असते. प्रश्न नंबर दोन, वायफायचा फुल फॉर्म काय आहे? तर उत्तर आहे वायरलेस फायडलिटी. वायफायचा फुल फॉर्म आहे वायरलेस फायडलिटी. आता त्यानंतरचा प्रश्न बघूया. लाईटचा व्होल्टेज जेव्हा कमी जास्त होत असते तेव्हा संगणक अचानक बंद पडायला नको म्हणून कोणते उपकरण लावतात? तर उत्तर आहे यू पी एस. लाईटचा व्होल्टेज जेव्हा कमी जास्त होत असते तेव्हा संगणक अचानक बंद पडायला नको म्हणून यू पी एसचा वापर करण्यात येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म काय आहे? तर उत्तर आहे local area network. L A N लॅनचे full form आहे लोकल एरिया नेटवर्क. त्यानंतरचा प्रश्न बघा, चार बीट किंवा हाफ बाईट म्हणून डॅश डॅश ओळखले जाते. तर उत्तर आहे निब्बल. चार बीट किंवा हाफ बाईट म्हणून निब्बलला ओळखले जाते. आता त्यानंतरचा प्रश्न बघूया, विकिलीक्स या वेबसाईटचे संस्थापक कोण आहेत? तर उत्तर आहे जुलियन असांजे. विकिलीक्स या वेबसाईटचे संस्थापक जुलियन असांजे हे आहेत. आता पुढील प्रश्न बघा, I S पीचा फुल फॉर्म काय आहे? तर I S पीचा फुल फॉर्म आहे इंटरनेट सर्व्हिसेस प्रोव्हायडर. आता पुढील प्रश्न बघा, यू एस बीचा फुल फॉर्म काय आहे? तर उत्तर आहे युनिव्हर्सल सिरियल बस. यू एस बीचा फुल फॉर्म आहे युनिव्हर्सल सिरियल बस. आता त्यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया.
खालीलपैकी कोणते एक सर्च इंजिन नाही? तर खाली चार ऑप्शन दिलेले आहे, मेफी, गुगल, याहू, बायडू. तर मेफी हे सर्च इंजिन नाही आणि गुगल, याहू, बायडू हे सर्च इंजिन आहेत. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न बघा. खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर कोणती? सॅमसंग. सॅमसंग ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही. त्यानंतरचा प्रश्न, रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? तर काय आहे? Random access memory. R A M, RAM या शब्दाचा फुल फॉर्म आहे रँडम ॲक्सेस मेमरी. त्यानंतरचा प्रश्न, ईमेलचा अर्थ काय आहे? तर उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक मेल. ईमेलचा अर्थ आहे इलेक्ट्रॉनिक मेल. आता पुढचा प्रश्न पाहूया. संगणकाची प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककात मोजली जाते? तर कोणते एकक आहे? हर्ट्झ. हर्ट्झ. संगणकाची प्रोसेसिंग स्पीड हर्ट्झ या एककात मोजली जाते. त्यानंतरचा प्रश्न, संगणकास आपण पुरविलेल्या माहितीमध्ये त्याने केलेल्या बदलाला काय म्हणतात? तर उत्तर आहे प्रोसेस. संगणकास आपण पुरविलेल्या माहितीमध्ये त्याने केलेल्या बदलाला प्रोसेस असे म्हटले जाते. आता पुढील प्रश्नाकडे वळूया. संगणकीय भाषेत डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचा अर्थ काय आहे? तर उत्तर आहे वर्ल्ड वाईड वेब. संगणकीय भाषेत डब्ल्यू डब्ल्यूचा अर्थ आहे वर्ल्ड वाईड वेब. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.